नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष सोळाशे त्र्याण्णव छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मोगलांकडे गेलेला सिंहगड नवजी बलकवडे यांनी पुन्हा स्वराज्यात आणला. अठराशे चौऱ्याहत्तर पहिले व्यावसायिक टंकलेखन यंत्र अर्थात टाईपरायटरची विक्री सुरू झाली. एकोणीसशे एकोणीस कैलासवासी बाबूराव ठाकूर यांनी तरुण भारत वृत्तपत्राची सुरुवात केली. अठराशे सदोतीस जन्म, मृत्यू व विवाहाच्या सरकारी नोंदणीस इंग्लंडमध्ये सुरुवात झाली. अठराशे एक्क्याऐंशी जगातील पहिला टेलिफोन कॉल करण्यात आला. एकोणीसशे तीन पहिल्या टूर डी फ्रान्स सायकल रेसची सुरुवात झाली. एकोणीसशे तीन पहिल्या टूर डी फ्रान्स सायकल रेसची सुरुवात झाली. एकोणीसशे आठ एस ओ एस हे आंतरराष्ट्रीय तत्काळ चिन्ह म्हणून स्वीकारण्यात आले. एकोणीसशे नऊ क्रांतिकारक मदनलाल धिंगरा यांनी कर्नल विल्यम कर्झन वायली यांची गोळ्या झाडून हत्या केली. एकोणीसशे चौतीस मानवी शरीराचे सर्वप्रथम छायाचित्र घेण्यात अमेरिकन डॉक्टरांना यश आले. एकोणीसशे सत्तेचाळीस फिलिपाईन्सच्या वायुदलाची स्थापना झाली. एकोणीसशे त्रेसष्ट अमेरिकेतील पत्रव्यवहारामध्ये झीप कोड वापरण्याची सुरुवात करण्यात आली. दोन हजार दोन आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायालयाची स्थापना झाली. एकोणीसशे ऐंशी ओ कॅनडा हे अधिकृतपणे कॅनडाचे राष्ट्रगीत बनले. धन्यवाद. नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.